नमस्कार, तर तुमचं स्वागत आहे माझ्या मम्मीच्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मम्मी काय करते आपण ते बघूया. चला तर मम्मीकडे.
नमस्कार. माझं आजचं ब्लाऊजचं कटिंग करून चाललं आहे. काल मी काही कटिंग करूनच नाही ते ठेवले, तर सकाळी सकाळीच ब्लाऊज कटिंग करून शिवायला घेतलं. हे मी रेडी पेपर पॅटर्न मागवले, तर कटिंग करायला ते जरा सोपं पडतं. तर स्लीव्ज कटिंग मी करून घेते. ही स्लीव्ज कटिंग करताना उभ्या लाईनीतच धाग्याचीच कटिंग करावं, त्याच्यामुळे तर बाईवरती सरकत नाही. थोडा जॉईंट येतो स्लीव्जला, पण बाई व्यवस्थित सरळ बसते. आणि हे तयार पेपर पॅटर्न असल्यामुळे कटिंग करायला सोपं जातं आणि लवकर होतं. छोटं मोठी कटोरी आपण करू शकतो. तर मी कटोरी थोडी छोटं कस्टमरला छोटी कटोरी लागणार होती म्हणून मी जरा ती कमी करून घेतली, तुम्हाला आलंच असेल लक्षात. आणि साईड पॅटर्न मी अंदाजे काढून घेते, नंतर जसं शिवून ब्लाऊज चालतं तेव्हा शिवते तेव्हा ते कमी जास्त करू शकतो. तर असं माझं कटिंगचं करून झालं आहे अस्तर, आणि मी ब्लाऊजवर पण कटिंग करून घेते.
तर हा ब्लाऊज आहे ना शिवल्यावर कसा दिसतोय हे पण तुम्हाला या व्हिडिओतच दाखवतो.
आज
हा सेम डेवरच शिवला आहे ब्लाऊज.
हे सेम ब्लाऊज एकाच घरातले दोघी बहिणींचे ब्लाऊज होते. हे चार ब्लाऊज होते त्यांचे. सकाळी फोन आला मला की आम्हाला उद्या ब्लाऊज पाहिजे, तर मी एक ब्लाऊज त्याच्यातला शिवला होता आणि तीन ब्लाऊज बाकी होते. आज मला आता हे दिवसभरात ब्लाऊज शिवून घ्यायचे, तर मी काही एकदाच कटिंग नाही करून घेतले. सकाळी एकच शिव कटिंग करून शिवायला घेतला, परत दुसरा क कटिंग करून शिवायला, असं चाललं होतं दिवसभर. संध्याकाळपर्यंत माझे झाले होते कटिंग करून आणि शिवून पण झाले. नंतर मी हा पसारा काढला होता. ब्लाऊज कधी केव्हा द्यायचे, अर्जंटचे कोणते, असं सगळं बघून सगळे ठेवत होते साईडला. जे अर्जंट लागणार होते ते ब्लाऊज मी जरा साईडला करून ठेवले. आणि सगळे हे ब्लाऊज चार असे रेडी झाले, सेम ब्लाऊज होते ते. आणि ते न हुक लावून मी रात्री रेडी करून ठेवणार आहे, साईडला ठेवून दिले. आणि उद्याच्या क शिवायसाठी कटिंग पण तीन ब्लाऊज करून ठेवले. आणि ते साड्या फॉल वेडिंगसाठी दिल्या होत्या त्यांचे ब्लाऊज पण मी कापून एका साईडला करून ठेवले. आणि सगळे पिशवीमध्ये ब्लाऊज सगळे चेक करून घेतले की द्यायचं कधी आहे, असं अर्जंटचं असेल ते मी जरा साईडलाच करून ठेवलं. सगळेच ब्लाऊज होते पिशवीमध्ये, अर्जंट अर्जंटचे बघून आणि मी ते साईडला करून तसे ठेवत गेली. आणि काही डिझाईनचे पण ब्लाऊज आहेत, त्याच्यात तुम्हाला मी डिझाईन बनवली तर नक्की दाखवल.
तर असे एका टीचरचं ब्लाऊज आहे, तिच्या मम्मीचा एक ब्लाऊज आहे. असे मी सगळे अर्जंटचे आणि न लागणारे म्हणजे उशिरा पाहिजे असे साईडलाच करून ठेवले. मला एक ब्लाऊज शोधायचा शोधत होते की तो जो पाहिजेल होता तो ब्लाऊज मला सापडतच नव्हता आणि सगळे ब्लाऊज ठेवले यांच्यामध्ये मी बघत होती ब्लाऊज तो मिळतो का असं. तर तो ब्लाऊज एकदाचा मला सापडला आणि तो मला याच्यावर पण पॅटर्न तयार करायचा आहे. तर मी तुम्हाला दाखवलंच तो कसा तयार होईल असं. त्यांना नेटचा पाहिजे होता, पण मी त्यांना सांगितलं की याला डिझाईन वर
होणार नेट डिझाईन आपण पॅटर्न बनवू. तर त्या बोलल्या ठीक आहे, तुमच्या चॉईसने तुम्ही बनवा. तर मी बनवल्यावर तुम्हाला नक्की दाखवाल कसा तयार झाला. आता माझा पसारा सगळा मी ठेवते. नमस्कार.
हां, तर गाईज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. तर या व्हिडिओसाठी आपण एम करूया टेन लाईकसाठी, ठीक आहे. तर लाईक करा. तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर पुढच्या व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा तुम्हाला कसला हवा आहे. तर तोपर्यंत बाय बाय बाय.
हे काय कट.